सर्व शिक्षक आणि शिक्षकांना आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, मी पियुष राहुल पवार आजचा परिपाठ सुरू करत आहे. आज वार बुधवार, दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच्या दिवशी घडलेल्या घटना ऐका. दिनविशेष सांगायला येत आहे परी चौधरी.
नमस्कार, मी परी रामअवतार चौधरी आज तुम्हाला दिनविशेष सांगणार आहे. आज वार बुधवार, दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय डावखिरा दिवस आहे. सिन्स नाईन्टीन एटीन आंतरराष्ट्रीय महिला संघटनांच्या स्थापनासाठी पहिली बैठक झाली. सिन्स नाईन्टीन फिफ्टी वन भारतातील पहिली पंचवार्षिक योजना तयार झाली. सिन्स नाईन्टीन सिक्स्टी वन जर्मनीचे बर्लिन भिंतीचे बांधकाम सुरू केले. Since nineteen since nineteen ninety seven दक्षिण आशियाई देशांच्या सहकार्य संघटनांच्या सार्क बैठकीत भारताचे प्रतिनिधित्व करण्यात आले. धन्यवाद.
छान परी. आजचा सुविचार सांगायला येत आहे अक्षय खरात.
नमस्कार, माझे नाव अक्षय अशोक खरात. आज मी तुम्हाला एक सुविचार सांगणार आहे. ज्ञान हे असे धन आहे जे खर्च केल्याने वाढते. पुन्हा सांगतो, ज्ञान हे असे धन आहे जे खर्च केल्याने वाढते. धन्यवाद.
खूप सुंदर अक्षय. आत्ता पल्लवी खरात घेऊन येत आहे एक छानशी गोष्ट.
नमस्कार, माझे नाव पल्लवी रामचंद्र खरात. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगताना आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे छोटीशी मदत. एकदा एक ससा आणि कासव हे रस्त्यावर चालत होते. त्यांना एक मोठा दगड दिसला. तो रस्त्याच्या मधोमध पडलेला होता. ससा म्हणाला, हा दगड फार मोठा आहे, आपण काही करू शकत नाही. कासव शांतपणे पुढे गेला आणि थोडाफार प्रयत्न करून तो दगड थोडा बाजूला केला. तेवढ्यात एक म्हातारी आजी आली. त्या वाटेने ती चालत होती. ती म्हणाली, बाळा, तुझे खूप उपकार, मला हा दगड ठसकायला लागला असता. कासव हसून म्हणाला, छोटा प्रयत्न केला पण उपयोग हेच मोठं. कधी कधी लहान सहान गोष्टी देखील.
खूप मोठं काम करून जातात. कधी माझ धन्यवाद. कधी कधी लहान सहान गोष्टी देखील एखाद्याच्या आयुष्यात मोठा फरक घडवू शकतात. धन्यवाद.
छान पल्लवी. आता आपण थोडंसं इंग्रजी संभाषण पाहूया. येत आहे आरोही बावदाने व Janhavi Pawar.
Hi Aarohi. Hello, my name is, is Arohi. What is your name? I am Janvi. Nice to meet you. Nice to meet you too. Which class are you in? I am in third standard. Which class are you in? Sure, sure that with uh, would uh, be great. Thank you. Thank you.
खूप सुंदर. आता आपण थोडंसं सामान्य ज्ञान पाहूया. प्रश्न उत्तरे घेऊन येत आहे अनुष्का खरात.
नमस्कार, माझे नाव अनुष्का अशोक खरात. मी आज तुम्हाला काही प्रश्न विचारला नाही. प्रश्न पहिला, भारताचे प्रश्न पहिला, ताजमहाल कुठे आहे? पुन्हा एकदा, ताजमहाल कुठे आहे? बरोबर. प्रश्न दुसरा प्रश्न दुसरा भारताच्या शेजारी कोणकोणते देश आहेत? पुन्हा एकदा, भारताच्या शेजारी कोणकोणते देश आहेत?
पाकिस्तान, चायना.
बरोबर. प्रश्न तिसरा, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? पुन्हा एकदा, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? बरोबर उत्तर.
उभा राहा, उभा राहा.
चूक.
उभा राहा, उभा राहा.
बरोबर.
तू एकदा करेक्ट कर ना उत्तर त्यांचं, सांग ना.
बरोबर उत्तर आहे पॅसिफिक महासागर.
Very good.
प्रश्न प्रश्न चौथा प्रश्न चौथा
भारताचे पहिले मुख्यमंत्री कोण?
भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहे? पुन्हा एकदा, भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहे? बरोबर.
परत एकदा तू क्लिअर कर.
बरोबर उत्तर आहे नरेंद्र मोदी. प्रश्न पाचवा, सांता क्लॉज कुणाचा जन्मदिवस आहे? सांता क्लॉज कुठे राहतो असे म्हणले जाते?
सांग उत्तर, चल.
बरोबर उत्तर आहे उत्तर ध्रुव नॉर्थ पोल. धन्यवाद.
आमच्या ज्ञानात भर घालण्यासाठी धन्यवाद अनुष्का. आजचा परिपाठ इथे संपत आहे. तुमच्या लक्ष आणि सहकार्याबद्दल धन्यवाद. सर्वांना सुंदर दिवस जाओ.